नमस्कार मैत्रिणींनो, जय गजानन, श्री गजानन. मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. आपल्याकडं देवीच्या साड्यांची ऑर्डर आलेली आहे. त्यापैकी मी एक साडी व एक घागरा शिवला. माझे दुकान पहिले तिकडं ला असल्यामुळे मा माझ्याकडं कायम देवीच्या साडी व नऊवारी शिवण्यासाठी येत होत्या. तर आता यात्रा सुरू झाल्यामुळे व प परवाच्या दिवशी होळी असल्यामुळे त्यांनी आपल्याला परत चार पाच साड्यांची ऑर्डर दिलेली आहे. तर मग मी परवा जाऊन त्या साड्या घेऊन आले. तर त्यापैकी आपला एक साडी, गोल साडी देवीची तयार झालेली आहे व घागरा पण तयार झालेला आहे. अजून आपल्याला दोन सा साड्या शिवण्यासाठी शिवण्याच्या बाकी आहे. पण आता काय झालेलं आहे मैत्रिणींनो, परवाचा होळीचा सण असल्यामुळे माझ्याकडं ब्लाऊज पण खूप आहेत. तर मग मी विचार केला की त्या मावशींना फोन केला, कारण दोन शेजारी शेजारी असतात ना, जावा जावा त्यांच्या घरातील मूर्तींचे मला त्या साड्यांची ऑर्डर आहे. तर मग मी त्या मावशींना सांगितलं, एक तुमची देते, एक त्या ताईंची देते. तर ते हो म्हटले मला. तर मग मी कशा प्रकारे त्या साडी ब्लाऊज शिवलेल्या आहे, कारण मी त्यांना सांगून दिलं की मला एखाद्या वेळेला धुळ्याला पण जावं लागेल, आता मी दोन दिवस बोयतेक नगरला नसणार आहे म्हणून सांगतं. त्या म्हटल्या ठीक आहे, तुम्ही आम्हाला फक्त सणापुरता द्या, मग पुढच्या आपण परत तुम्ही आणून दिल्या की गुढीपाडव्याच्या आम्ही तुम्हाला लगेच ऑर्डर टाकू म्हणून सांगतं. मी ते कशा प्रकारे शिवल्या ते तुमच्यासोबत शेअर करते, नक्की बघा. तर हे बघा मैत्रिणींनो, हे ब्लाऊज हे देवीचं, अशी एवढी एवढी मूर्ती त्यांच्या घरामध्ये. मला जवळजवळ म्हणजे सांगताना तुम्हाला अशी छान मूर्ती म्हणजे किती फूट म्हणता येईल ते मला नाही माहीत, पण अशी छान मूर्ती आहे. तिला असे छान केस वगैरे, डोळे आणि आपल्यासारखे हात पाय. ते म्हटले आमची काळूबाई आहे. तर दोघी जावांकडं सेम मूर्ती आहे. एकीची खूप उंच आहे आणि एकीची थोडी छोटी आहे. आणि खूप सुंदर असे त्यांना ब्लाऊज घालता येतं, परत साडी घालता येते, हातात बांगड्या घालता येतं, कानामध्ये पण त्यांना कानातले घालता येतात, गळ्यामध्ये सर्व दागिने वगैरे घालता येतात. अशा प्रकारे त्या मूर्त्या आहेत त्यांच्याकडं. तर त्यांनी मला दोन साड्या दिल्या होत्या मागं आपल्याला, तर मी त्या दिल्यात. मग त्या साडीमधली थोडा कापड उरलेला होता, म्हणजे एका साडीत दोन साड्या देवीच्या होत असतात. तर हे बघा मैत्रिणींनो, ही देवीची अशा प्रकारे आपण ही साडी शिवून घेतलेली. ही बघा, हा पदर आहे आणि ही साडी आहे आणि हा पदर असा टाकला की सोयीचा होईल. हे बघा, तर इतकी सुंदर ही साडी झालेली. याच्या अगोदर पण मी ह्या मावशींना जवळजवळ चार साड्या दिल्या होत्या व त्यांनी त्या पुण्याला पाठवल्या होत्या त्यांच्या बहिणीकडं आणि त्यांना पण त्या खूप आवडल्या. आता त्यांची पण आपल्याला पुण्यावरून ऑर्डर राहील. आणि त्याचं वालं हे ब्लाऊज आहे छान, हे बघा किती सुंदर ब्लाऊज आहे. अजून हे एक ब्लाऊज आहे, त्यांनी मला मागच्या वेळेला बहुतेक माझ्याकडनं ब्लाऊज राहून गेलेलं होतं शिवण्यासाचं, तर मग त्या म्हटल्या की ताई ह्या वेळेला दोन ब्लाऊज शिवून द्या, तर मी दोन ब्लाऊज शिवून दिले. हे बघा, हे पुढचा भाग आहे आणि हे पाठीमागं हे असले घालण्यासाठी लटकन आहे, कारण आपण देवीच्या याला हुक तर लावू शकत नाही, कारण ॲडजस्ट करावं लागतं. म्हणून मी अशा पद्धतीने पण सेम पहिले ब्लाऊज शिवलं होतं ते ॲडजस्ट करता येतं, म्हणजे सैल झालं तरी असं टाईट करून नाड्या बांधता येतात आणि त्यांना पण ते खूप आवडलं. तर ही एक साडी झाली मैत्रिणींनो. आता ही एक साडी मी सकाळी कट केली व याची उरलेली साडीचा आपल्याला नऊवारी साडी शिवायची. मी त्यांना नऊवारी साडी शिवून दिली, त्यांना इतकी आवडली होती. तर मग त्या म्हटल्या ताई याचा अर्धी नऊवारी साडी शिवा, कारण मी तुम्हाला मगाशीच सांगितलं देवीच्या मूर्त्या अगदी म्हणजे अशा छोट्या छोट्या आहेत, अशा एवढ्या एवढ्या, तर एका साडीमध्ये दोन साड्या कंप्लीट होतात. आणि त्यांचा माझ्यावर विश्वास असल्यामुळे त्या म्हटल्या तुम्हाला जसं ॲडजस्ट होईल तसं करा. तर मग मी काय केलं, त्यांनी सांगितलेलं होतं एक घागरा जमला तर शिवा, कारण त्या मावशींना पण काढायला घालायला सोपं जाईल म्हणून. तर मग मी कालच्या दिवशी साडी कट केलेली होती व हे एक ब्लाऊज शिवलं त्या साडीमधून व याचा पण व्हिडिओ येईल तुम्हाला, या साडीचा नऊवारी कशा प्रकारे मी देवीची शिवते म्हणून. तर हे बघा मैत्रिणींनो, हे त्याचंच अस्तर मी याला यूज केलेलं आहे साडीचंच, कारण साडी खूप मोठी होती. मावशी अक्षरशः म्हणजे आपण जसं सणाला कपडे घेतो आपल्याला, दिवाळी असो, भाऊबीज असो किंवा संक्रांत असो, गुढीपाडवा असो, परत काही घरामध्ये कार्य असं तर प्रथम आहे ना त्या मावशी ना अगोदर देवीला वस्त्र घेतात आणि मग स्वतःसाठी वस्त्र घेतात. आणि त्यांना ते आता वयानुसार घालायला येत नव्हतं, तर त्यांचे माझ्याकडे खूप ब्लाऊज असायचे. तर त्या मला एक दिवस सहज म्हटलं, माझ्याकडं नवरीची नऊवारी शिवायला आलेली होती. तर त्या म्हटल्या, अगं मला देवीला साडी शिवून देशील का? तर मग मी म्हटलं, मावशी शिवता येते देवीला साडी. तर मग त्यांनी मला प्रथम एक साडी दिली होती आणि ती एवढी व्यवस्थित बसली. तर त्यांची ती अख्खी कॉलनी आहे, त्यांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवीची मूर्ती. तर मला जवळजवळ नवरात्रामध्ये जवळजवळ दहा पंधरा साड्यांची ऑर्डर होती मला आणि ते मला कंप्लेट चार दिवसामध्ये कंप्लीट करावी लागली होती. तर मग त्या मावशींनी मला हा घागरा शिवायला सांगितला होता. तर हे बघा, हे हा घागरा बरोबर एवढीच मूर्ती होती, पण काय आहे मावशींनी थोडा लांब सांगितलेला होता, कारण त्यांनीच ते पाटावर ठेवलेली आहे आणि तिच्यावर एक अजून असं काहीतरी चौकन आहे आणि त्याच्यावरती देवीची मूर्ती, मग त्यांची मूर्ती थोडी उंच जाते. अशा प्रकारे हा घागरा, हे ब्लाऊज व हे त्यावरची ओढणी किती सुंदर तयार झालेला आहे. मैत्रिणींनो नक्की बघा, बघा किती छान सुंदर वाटतं. आणि याचीच उरलेली साडी आहे आणि अजून एक आपल्याकडं पिंक कलरची साडी त्यांचीवाली. तर आता बघते मी त्या मावशींना सांगितलं हे उद्या मला द्यायचं आहे आणि एक नऊवारी साडी शिवायची, तर मी उद्या आता ती साडी कंप्लीट करते व तुम्हाला ते शेअर करते. माझा व्हिडिओ कसा वाटतो मैत्रिणींनो, लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.